पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यातील फाकटे गावातील घरकुलासाठी जागेअभावी वर्षानुवर्ष वंचित असलेल्या 11 भिल्ल आदिवासी नागरिकांना अखेर हक्काची जागा 7/12 उतार्यासह मिळाली. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात Shirur पंचायत समितीचे कार्यक्षम गट विकास अधिकारी महेश डोके यांच्या अध्यक्षतेखाली ही जमीन वाटप प्रक्रिया पार पडली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार, गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावातील आदिवासी समाजाला घरकुलासाठी जागा मिळवून देण्यासाठी सरपंच रेश्मा नितीन पिंगळे यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. या कामी पत्रकार अरुणकुमार मोटे यांचा मोलाचा सहभाग होता. शासनाकडे झालेल्या प्रयत्नानंतर अखेर या 11 कुटुंबांना राहण्यासाठी जागा निश्चित करण्यात आली. कार्यक्रमात बोलताना प्राध्यापक सुभाष शेटे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय किसान विकास मंच यांनी या कुटुंबांना शासनाच्या घरकुल योजनेतून तात्काळ घरे देण्याची तसेच जातीचा दाखला व रेशन कार्डची सुविधा मिळवून देण्याची मागणी केली. अध्यक्षीय भाषणात महेश डोके यांनी हक्काची घरे लवकर मिळवून देण्यासाठी प्राधान्यानं प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते नितीन पिंगळे यांनी केले. India news R7 विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, पुणे.
आदिवासी दिन आणि या निमित्ताने Shirur पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सन्माननीय महेशजी डोके साहेब यांनी आज Shirur तालुक्यातल्या या फाकटे गावातील आदिवासींना खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस दाखवलेला आहे. ज्या लोकांना घरकुलं नसतात त्या लोकांसाठी ही घरकुलं उपलब्ध करून देण्याचा, नवे जागा उपलब्ध करून देण्याचा त्यांनी एक यशस्वी प्रयत्न केलेला आहे. पाहूयात त्यांची ध्येय धोरणं या संदर्भातील, आदिवासींच्या संदर्भातील पुढची धोरण.
धन्यवाद. आज दिनांक 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त फाकटे या ग्रामपंचायतमध्ये रामनगर या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की गेली 2 ते 2.5 वर्षापासून या आदिवासी बांधवांचा घरकुलासाठी गायरान जागा मिळवण्यासाठी प्रयत्न होता. आपल्याकडे माननीय मुख्य कार्यकारी महोदय असतील तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, या सर्वांच्या प्रयत्नातून तसेच तहसीलदार साहेब, प्रांताधिकारी मॅडम या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला या ठिकाणी 11 लाभार्थ्यांसाठी जागा मंजूर झालेली आहे. त्याची उतार्यावर नोंदही झालेली आहे. गेली 2 वर्षापासून शबरी आवास योजनेमध्ये उद्दिष्ट मिळालं नसल्याने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2च्या टप्प्या 2मध्ये जो आता सर्वे सुरू आहे, या सर्वेमध्ये या सर्व आदिवासी बांधवांचं आपण नाव घेतलेलं आहे.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे.
त्यांना या सर्वेमधून घरकुलं मंजूर होतील. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी आदर्श अशी घरकुल कॉलनी करण्याचं आपलं प्रशासनाचं नियोजन आहे. या घरकुल कॉलनीसाठी जिल्हा परिषदेमार्फत, पंचायत समितीमार्फत, ग्रामपंचायतमार्फत ज्या काही नागरी सुविधा असतील त्या नागरी सुविधा पुरवण्याचे आमचं मोठं नियोजन आहे. या नागरी सुविधामध्ये रस्ता असेल, गटर असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, लाईट असेल आणि ड्रेनेजची व्यवस्था असेल, या सगळ्यांची व्यवस्था या ठिकाणी आम्ही <clears throat> या बांधवांना करून देणार आहोत. त्यासाठी CSR निधी असेल किंवा इतर कुठल्याही मार्फत निधी जर आपल्याला उपलब्ध झाला तर या निधीमधून आपण हे कामकाज करणार आहोत.
धन्यवाद. तर हे होते BDO साहेब. यानंतर या आदिवासी समाजाचा कार्यकर्ता, आदिवासी कार्यकर्ते आहेत संतोष म्हणून, आजच्या या शुभदिनी काय म्हणतायत ते पाहूया.
आज आम्हाला ही घरकुल यांनी डायरेक्ट दिल्यातच जमाय असं आम्ही करतो. आज लय आनंद आहे आम्हाला. आज सगळ्या आदिवासी लोकांना यांनी घर मिळून द्यावा अशी आमची इच्छा आहे. सगळ्यांनाच भेटावं, सगळ्यांनीच घराखाली राहावं असं वाटतंय, झोपडीत न राहावं.
तर हे होते संतोष. त्यांची एकमेव इच्छा आहे ज्या 11 लोकांना, आदिवासी लोकांना या ठिकाणी प्रशासनाने घरकुलं बांधण्याचा संकल्प केला आहे, जागा उपलब्ध करून दिली आहे, त्याच प्रकारे या वस्तीमध्ये राहणाऱ्या इतरही आदिवासी बांधवांना शासनाने प्रत्येकाला अधिकाधिक जागा उपलब्ध करून घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी व घरकुल बांधून द्यावेत असं आवाहन संतोष यांनी केलेलं आहे. ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार ज्यांनी खऱ्या अर्थाने या आदिवासींना जागा मिळण्यासाठी प्रशासकीय दरबारामध्ये आवाज उठवला, नवे पाठपुरावा केला, असे आमचे सहकारी मित्र दैनिक प्रभातचे तालुका प्रतिनिधी सन्माननीय अरुण कुमार मोठे साहेब आहेत. कशा पद्धतीमध्ये तुम्हाला अडचणी आल्या?
आज या ठिकाणी आदिवासी बांधवांना शासनाच्या वतीने 5.5 गुंठे जागा या ठिकाणी मिळालेली आहे. पहिल्यांदा मी प्रशासनाचं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद मानतो. ज्यावेळेस फाकटेगावच्या सरपंच रेश्माताई पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील शंकरशेठ पिंगळे असतील, त्याचे सर्व सहकारी असतील, या आदिवासी समाजांना हक्काची जागा मिळण्यासाठी ते पाठपुरावा करत होते. आदरणीय BDO साहेब महेशजी डोके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रस्ताव तयार करण्यात आला. तो प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेब, तिथून तहसीलदार साहेब यांच्यापर्यंत तो प्रवास पोहोचला आणि अनेक विभागाच्या त्या ठिकाणी NOC घेण्यात आला. फाकटेगावचे सरपंच यांचे पती शंकरशेठ पिंगळे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे तो पाठपुरावा करून आज खऱ्या अर्थाने रक्षाबंधन या दिवशी त्यांना हक्काचा सातबारा आज आपल्याला या ठिकाणी देण्यात आला. पहिल्यांदा मी या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं व सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व आदिवासी बांधवांना यापुढे त्या जागेवरती हक्काचं घर मिळण्यासाठी BDO साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न होतील व लवकरच चांगली वसाहत या ठिकाणी तयार होईल, अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.